राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
महाबळेश्वर येथील दिनांक अठ्ठावीस रोजी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचं विचारमंथन शिबिरात पक्ष मजबूत आणि गतिमान करण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला, अशी घोषणा केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदासजी आठवले साहेब यांनी केली आहे. महाबळेश्वर येथे दिनांक सत्तावीस आणि अठ्ठावीस रोजी झालेल्या साहित्यिक आणि विचारवंत पक्षाचे नेते त्यांचे दोन दिवसीय विचारमंथन शिबिर झाले. या शिबिराचे अध्यक्षस्थानी महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष राजाभाऊ सरवदे होते. यावेळी बोलताना रामदास आठवले यांनी म्हटले की रिपब्लिकन पक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या खुल्या पत्रावर आधारित असून संविधानाच्या मूल्याशी बांधील आहे. संविधान म्हणणाऱ्या सर्व भारतीयांना समाविष्ट करून घेऊन पक्ष व्यापक आणि मजबूत बनवणार आहोत. यासाठी खाजगी क्षेत्रात आरक्षण धोरण राबवण्यासाठी दिनांक पंधरा ऑक्टोबरपासून राज्यव्यापी आंदोलन करण्यात येणार आहे. यावेळी साहित्यिक दिलीप काकडे म्हणाले की महाबोधी बुद्धविहार चे संपूर्ण व्यवस्थापन, नियंत्रण आणि प्रशासन भारतीय बौद्धांच्या ताब्यात द्यावं. बुद्धगया महाबोधी विहाराचे मुक्ती आंदोलन सगळ्यांना समाविष्ट करून घेऊन रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं सुरू करावे. डॉक्टर अच्युत माने म्हणाले की देशातील प्रत्येक व्यक्तीला पाच एकर जमीन कसण्यासाठी देण्यात यावी, किमान वेतनात वाढ करावी आणि कंत्राटी पद्धतीची नोकरभरती पूर्णपणे बंद करावी. पुराण मेश्राम म्हणाले की सर्वोच्च न्यायालयाने वेळोवेळी संविधानिक आरक्षण धोरणाची अंमलबजावणी करण्यासाठी वैधानिक अडचणी आहेत, त्यामुळे केंद्र आणि राज्य शासनाने केंद्रीय आरक्षण धोरण राबवण्यासाठी केंद्रीय आरक्षण कायदा तयार करण्यात यावा, संविधानाच्या शेड्यूल नऊमध्ये समाविष्ट करण्यात यावा. अनुसूचित जाती जमातीच्या.